नमस्कार सर्वांना, आपल्या YouTube चॅनेलवर सर्वांचं स्वागत आहे. आज सत्यनारायणची पूजा कशी करायची, का करायची, त्याचं काय फळ मिळतं हे सर्व मी तुम्हाला सांग. व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला अनुभव आलेत म्हणून मी ही पूजा तुम्हाला सांगते. माझे अनुभव मी तुम्हाला माझ्या डेली व्लॉगमध्ये नक्की सांगेन. ही पूजा का करायची हे मी लगेच थोडक्यात सांगते तुम्हाला. श्री सत्यनारायण कथा ही हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण कथा आहे, जी श्रद्धा, भक्ती आणि समाधानाचा मार्ग दाखवते. याचे पारायण केल्यामुळे सर्व अडचणी दूर होतात, दुःख दूर होतं आणि सुख, शांती, समाधान लाभतं आणि ह्याच्या पारायणामुळे आपल्याला मोक्ष प्राप्त होते. ही पूजा तुम्ही पौर्णिमेच्या प्रत्येक महिन्यात करू शकता. प्रदोष समयाच्या वेळी म्हणजे संध्याकाळच्या टायमाला ही पूजा करायची आहे आपल्याला. आता श्रावण महिना आहे म्हणून ही पूजा तुम्ही कंटिन्यू करू शकता. 1 दिवस, 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस असं कंटिन्यू तुम्ही ही पूजेची मांडणी तशीच ठेवून कंटिन्यू करू शकता. जिथे पूजा करणार आहे तिथे स्वास्तिक काढायचे, रांगोळी काढायचे, या स्वास्तिकला हळदी कुंकू व्हायचं आहे, कलश घ्यायचा आहे, कळशावर एक स्वास्तिक काढायचं आहे. परत कळशवर आपल्याला खालून वरपर्यंत कुंकवाच्या 5 रेषा ओढायच्या आहेत. चौरंगावर एक स्वच्छ कपडा ठेवायचा आहे. कपडा ठेवून झाल्यानंतर थोडं तांदूळ वाहून तांदळावर हळदी कुंकू लावून दीपपूजन करून घ्यायचं आहे. दिव्याला फूल व्हायचं आहे. सत्यनारायणचा फोटो ठेवायचा आहे. नंतर आपल्याला इथे 3 सुपारी लागणार आहे, एक गणपतीसाठी, एक वरुण देवतेसाठी आणि एक आपल्या कुलदेवतेसाठी. आपल्याला तिन्ही सुपारींना अभिषेक घालायचा आहे आणि गणपतीच्या सुपारीला अभिषेक घालताना आपल्याला ओम गणगणपती नमः ह्या मंत्राचा जप करायचा आणि अभिषेक घालायचा. सुपारी स्वच्छ पुसायचे. खायचं पान किंवा आंब्याचं पान आहे ते आपण वापरू शकतो. खायचं पान नाही माझ्याकडे, मी आंब्याचं पान आणलं, त्याच्यावर थोडं तांदूळ ठेवलं, त्याच्यावर सुपारी ठेवली, हळदी कुंकू वाहिलं, फूल वाहिलं गणपतीला, आरती केली गणपतीची. तसंच वरुण देवतेची सुपारीही पानावर ठेवले, तांदूळ वाहिलं, हळदी कुंकू वाहिलं, फूल वाहिलं, दिव्याने ओवाळलं. तसंच कुळदेवतेची सुपारी म्हणून आपण ठेवले, त्यांनाही पानावर सुपारी तांदूळ ठेवून, सुपारी ठेवून, हळदी कुंकू वाहून, फूल वाहून आरती ओवाळून घ्यायची आहे. तसंच चौरंगावर थोडं गहू ठेवून पाण्याने भरलेला कळश आपल्याला त्याच्यावर ठेवायचा आणि कळशात आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल दुर्वा व्हायचं आहे, आंब्याची 5 पानं ठेवायची आणि वरती आपल्याला ताट ठेवून ताटात तांदूळ ठेवून तांदळावर हळदी कुंकू वाहून आपल्याला बाळगोपाळ कृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. पण मूर्तीला पण आधी अभिषेक घालून मगच स्वच्छ कपड्यांनी पुसून ठेवायचे, हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे. त्यांना तुळस खूप प्रिय आहे म्हणून तुळशीचं पानही तिथे ठेवायचं आहे आणि परत सत्यनारायणच्या देवालाही हळदी कुंकू वाहून फूल वाहायचं आहे. नैवेद्य दाखवताना आपल्याला भरीव चौकोन काढून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि सत्यनारायणच्या पूजेला आपल्याला शिऱ्याचा प्रसाद हा पाहिजेच पाहिजे, थोडाच करायचा आणि घरातल्यांनीच खायचा. पूजेसाठी वापरलेले गहू तांदूळ आपण घरातच वापरायचे आहे, पक्ष्यांना टाकायचं नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.